गेल्या महिन्यात दापोली तालुक्यातील हर्णे येथे गेदड मासा सापडल्याचे उदाहरण ताजे असतानाच गुरुवारी येथे पाच फुटी गोबरा मासा सापडला. गोबरा मासा हा सर्वसाधारणपणे दोनशे ते तीनशे ग्रॅम वजनाचा असतो. जर तो एक किलो ते पंधरा किलोपर्यंत सापडून आला तर त्याला परदेशात खाण्यासाठी मागणी असते. यावेळी तो साधारणपणे दोनशे पन्नास रुपये किलो एवढ्या भावाने विकला जातो. यापेक्षा मोठा मासा असेल तर तो तात्काळ शिजवून खाण्यास योग्य नसतो असा समज आहे. गुरुवारी सापडून आलेला गोबरा मासा हा पाच फूट लांब व साधारणपणे नव्वद किलोचा असल्याने त्याला केवळ दीड हजार रुपयापर्यंतच भाव मिळेल अशी माहिती हर्णेचे माजी सरपंच व प्रसिद्ध मच्छी व्यावसायिक असलम अकबाणी यांनी Tarun Bharat सोशल मिडियाला दिली.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा, banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.